धम्म व श्रावक संघ ह्या तीन रत्नाला अभिवादन करून परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला पंचांग प्रणाम. मंचावर उपस्थित भिक्खुनी आणि भिक्खू संघ यांच्या प्रती मंगलमैत्री, उपासक आणि उपासिका, ऑनलाईन ऐकणारे उपासक आणि उपासिका यांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करून आज तुम्ही आर्याजीने आणि भंतेजीने आपल्याला सुंदर देशना दिली. मला तर तुम्ही तीन महिन्यापासून ऐकता. पंढरीच्या विठोबाला चंद्रभागेमध्ये विठ्ठलाच्या तिथे लोक जाऊन संडास करतात आणि सगळे लोक वारकरी पंढरीला जातात, तसा मी तुमचा विठोबा, ठीक आहे ना? आणि म्हणून आपण रोजच ऐकतो, त्याला अर्थ नसतो. खरी आजची किमया होते की माझ्यापेक्षा आर्या ज्या आहेत त्या माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत. धम्मामध्ये जसं भगवंताच्या काळामध्ये, कारण मी थोडासा विद्रोही भिक्षू असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टीचा राग येतो कोणाला, पण ते निश्चित धम्मामध्ये वय वाढवणं आणि आयुष्य घालवणं याला सिनियरिटी म्हणायची असेल तर मग तसे भरपूर आहेत, आहे की नाही? परंतु भगवान बुद्धाच्या काळामध्ये पहिले पंचवर्गीय भिक्खू झाले, त्याच्यानंतर महाकश्यप झाले आणि जवळजवळ चौथ्या पिढीमध्ये सारीपुत्त आणि मोगलान आले, तरी ते बुद्धाचे सेनापती झाले. आणि म्हणून आम्ही धम्म सांगत असताना सेनापतीकडनं ऐकायचा की वयाने झालेल्या थेरोकडनं ऐकायचा आणि त्यांनी सांगायचा हे ठरवलं पाहिजे. खडूस असल्यामुळं का आजच्या पत्रिकेवरती सात लोकांची नाव आहेत, आहे की नाही? आणि मग तुमचा गोंधळ उडाला की कोणाला दान कुठे द्यावं, कोणाला कसं द्यावं. आम्हालाही वाटलं की तुम्हाला लोकांना काही येतच नाही की काय, आहे की नाही? आणि म्हणून चूक कोणाची आहे आणि कोणाची नाही आहे हे सांगितल्यापेक्षा आज मला बोलायचं नव्हतं. खरं म्हणजे आज मला आर्याजींना ऐकायचं होतं. मी त्यांच्या युट्यूबवरती प्रवचन ऐकतो, छान असतात त्यांच्यावाले. मी एक छोटासा सामनेर आहे, परंतु वाईट प्रथा कशी पडते तर आजच्या भारताच्या परिप्रेक्ष्यमध्ये जर घेतलं तर सगळे महाथेरो एका बाजूला आणि अडीच वर्षाचा सामनेर विनाचार्य एका बाजूला आहे.
का होतंय हे? कारण त्याच्यात पन्नास टक्के चुका तुमच्या आहेत तर सत्तर टक्के चुका आमच्या आहेत. आणि ते आत्मपरीक्षण करता करता आम्ही बुद्ध कुठला सांगतो तर अश्वघोषाचा. आम्हाला बुद्ध सांगायला पाहिजे बाबासाहेबाचा. बाबासाहेबाचा बुद्ध ना भिक्षूने स्वीकारला ना तुम्ही स्वीकारला. आणि मग अडचणी होतात. अडचणी कशा होतात? लव्ह मॅरेज सारखं, नवरा महाराचा आणि बायको ब्राह्मणाची असली की सगळाच गोंधळ होऊन जातो. तसं आपलं झालेलं आहे. मग कसा गोंधळ झालाय की आम्ही अश्वघोषाचा बुद्ध तुम्हाला सांगायला जातो, अभिप्रेत बाबासाहेबाचा बुद्ध आहे, म्हणून बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ बाबासाहेबाला लिहावा लागला. तीन महिने आपण क्रांती आणि प्रतिक्रांती ऐकली. आर्याजींनी सांगितली सहनशीलता आहे की नाही? बुद्धामध्ये खूप सहनशीलता होती. चिंचाने अपमान केला, देवदत्त मागे लागला, त्यांच्यावरती हत्ती सोडला, दगड लुटून दिला, तरी बुद्ध ठम होते, आहे की नाही? काय असते सहनशीलता? मी नेहमी एक, बहुतेक तुम्ही ऐकली असेल, मी एक गोष्ट सांगतो जी माझ्या आयुष्यात घडलेली. मी जेव्हा शिकत होतो, आमच्या गावातला एक विष्णू अण्णा नावाचा त्यावेळचा विद्यार्थी होता. जेव्हा मी पहिलीत होतो तेव्हा तो सातवीत होता. जेव्हा मी पहिलीत होतो तेव्हा तो सातवीत होता. मी सातवीत गेलो तरी तो सातवीतच होता. बघा, त्याला कळलं असं कसं होऊ शकतं, काही पण कसं, म्हणजे अडचणीची गोष्ट आहे की नाही, पण सत्य घटना आहे. तो पाटलाचा पोरगा होता, वडील वारलेले होते, घरी जवळजवळ नव्वद एकर शेती होती. शिक्षणाचं आता जो जरांगे तुमच्यावर आंदोलन करतो की नाही, कशा करता करतो? मराठ्याला पाहिजे. तेव्हा बाबासाहेब त्याला बोंबलून सांगत होते, या रे या रे, आले नाही तेव्हा म्हणे आम्ही हे आहे. तशीच गत त्या विष्णू अण्णाची होती. शिकायचं म्हणून शिकायचं, पण मी बी सातवीत गेलो आणि विष्णू अण्णाही सातवीत होते. तुम्ही थोडस इजुलेट करा ना की कसं असेल ते, मी असा, तो विष्णू अण्णा असा, मास्तर आहे एवढा. मी तुम्हाला सहनशीलतेची गोष्ट सांगतो. विष्णू अण्णा एवढा ठम होता आणि त्यावर शिक्षा करायची पद्धत काय होती की ज्याचं चुकतंय आणि ज्याचं बरोबर आलंय त्या बरोबर आलेल्याने त्याच्या तोंडात मारायची. आमच्या वेळच्या शिक्षा होत्या, तुमच्या वेळेस होत्या की नव्हत्या माहिती नाही. आता तर शिक्षा केल्या तरी तुम्ही भांडायला जाता गुरुजीला, आहे की नाही? तेव्हा नव्हत्या. आणि विष्णू अण्णा दिवसभर मारच खायचा, घ्यायचंच नाही ना काय. लहान लहान पोरं विष्णू अण्णाच्या गालाला हात पुरायचा नाही, पण उडी मारून मारायची.
पोरांना मजा वाटायची, पण ते विष्णू अण्णा माझे दोस्त होते. मी त्यांना बोलायचो, अण्णा कशाला शिकताय, घरी शेती आहे, एकुलते एक आहे, बसा की घरी, रोज मार खाताय. ते हळूच माझ्या डोक्यावरून हात फिरवायचे आणि म्हणायचे, मला विष्णू अण्णाचं कोडच कळलं नाही, हा माणूस का सहन करतोय. सहनशीलतेची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, का सहन करतोय. आणि एक दिवस गुरुजींनी प्रश्न विचारला, माठे नावाचे गुरुजी, सत्य घटना सांगतो मी तुम्हाला. आत्ता मागच्या आठ नऊ महिन्यापूर्वी त्यांचा ऍक्सिडेंट झाला विष्णू अण्णाचा. त्याच्यानंतर ते गावचे सरपंचही झाले, पंचायत समितीचे सभापतीही झाले. तर मी विष्णू विष्णू अण्णाला तर मी नेहमी म्हणायचो, अण्णा तुमच्याकडे खूप मोठं शेत आहे, काय गरज आहे शिकायची, पण ते काही उत्तरच द्यायचे नाही. आणि सगळ्याच्या अगोदर शाळेत, बरं त्यावेळेस आमची शाळा कशी होती की घरून गोणी घेऊन यायची बसायला, ते टेबल बिबल नव्हते. आणि एक दिवस माठे गुरुजींनी प्रश्न विचारला की गावातली सगळी मंडळी ज्या ठिकाणी धुनी भांडी जे करतात त्या जागेला काय म्हणतात. सातवीत होतो आम्ही. प्रत्येक पोरगं वेगवेगळं उत्तर द्यायला लागलं, माझ्या सहित सगळे चुकले. आणि तिथे विष्णू अण्णांनी हात वर केला. माठे गुरुजीलाही अचंबा पडला की सगळे पोरं चुकले आणि हा विष्णू अण्णा उत्तर देणार आहे. सांगा म्हणे अण्णा, तर म्हणे त्याला पानवठा म्हणतात. अरे बरोबर आहे की म्हणे. आता मात्र मारायची बारी कोणाची होती? विष्णू अण्णाची. आणि आता विष्णू अण्णा उभा राहिल्यावर तुम्ही विचार करा, असं आणि असं बसल्यावर खालच्या पोराची काय स्थिती झाली असेल. सगळी पोरं थरथर कापायला लागली. माठे मास्तर म्हटले, विष्णू अण्णा जाऊ द्या. विष्णू अण्णांनी मास्तर असे धरून खुर्चीत बसवले, जाऊन वर्गाचा दरवाजा लावला आणि जे एका एकाला मारणं लावलं, कारण हे सात वर्षाचं सहनशीलता होती. एवढं मारलं त्याच्यात मीही मार खाल्ला होता, कारण मीही एक दोनदा विष्णू अण्णाला मारलं होतं. आणि विष्णू अण्णांनी त्या सात वर्षाची सहनशीलता आमच्या सगळ्यावरती वसूल करून दरवाजा उघडून जे विष्णू अण्णा गेले, परत शाळेत आले नाही. सहनशीलतेचा अर्थ हा आहे. नुसती सहनशीलता घ्यायची का? मग भूषण गवईवरही बूट मारल्या जातो. सहनशीलता कुठे वापरायची आणि कुठपर्यंत वापरायची हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि हा धम्म बाबासाहेबांनी तुम्हाला सांगायला सांगितलेला आहे. कारण सगळेजण आमचे पंडित लोक म्हणतात भारतातून बुद्ध धम्म गेला, बुद्ध धम्म गेला नव्हता. आसाम, लडाख, बंगाल इथेही जिवंत होता, आजही आहे.
जे वांगचुक जेलात आहेत की नाही ते बौद्धिस्ट आहे. तुमचा किरण रिजिजूजी हा बौद्धिस्ट आहे. बुद्ध धम्म गेला नव्हता, फक्त त्याच्यावरती ग्लानी आली होती. आणि ती ग्लानी काढण्याकरता बाबासाहेबांनी आम्हाला हिनयान, महायान, तंत्रयान, चक्रयान सगळ्यातलं चांगलं तत्वज्ञान घेऊन आम्हाला हा धम्म दिला. मग हा धम्म कशा पद्धतीने आम्ही उपयोगात आणला पाहिजे, कशा पद्धतीने सांगितला पाहिजे, याच्याकरता बाबासाहेब म्हटले होते की मला प्रशिक्षित भिक्षूची गरज आहे. दुर्दैवाने आता प्रशिक्षित भिक्षू नाही, म्हणून तुम्ही अनादर करता कामा नये. कारण भिक्षूंना त्यांनी त्यांचं घर सोडून केलेला त्यागच हा तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा आहे. आणि म्हणून कुठल्याही भिक्षूचा अनादर करता कामा नये. कारण का तर बाबासाहेबाच्या त्या एका हाकेला त्या अनाडी भिक्षूंनी होकार दिलेला आहे. आपण दिला का? नाही दिला. म्हणून बाबासाहेब वैतागून म्हटले ना, आम्हाला पढे लिखूने धोका दिया. वर्षावासाच्या कहाण्या सगळ्या सांगतात, म्हणून बाबासाहेबाच्या संकल्पनेतला वर्षावास मी तुम्हाला सांगितलेला आहे. आमच्या बऱ्याचशा भिक्षूला तो नाही आवडलेला.
साधू साधू साधू.
कारण काय होतं की बाबासाहेबाला जो अपेक्षित वर्षावास होता, आताही आम्ही प्रत्येक जण सांगतो की मी पहिलंच उदाहरण तुम्हाला सारीपुत्त आणि मोगलांचं का दिलं, तर भगवान बुद्धाने विद्वत्तेला मान्यता दिली होती. दुर्दैव आहे की आजही आम्ही सांगतो की भिक्खुनी आणि थेरी ही केवढी मोठी असली तरी भिक्षुनी प्रणाम करू नये. का बदल करू नये त्याच्यामध्ये? मी मागच्या प्रवचनामध्ये सांगितलं, बुद्धीला शरण जायचंय ना, मग भिक्खुनी बुद्धिमान नसते का? तर असते. आता बऱ्याचशा भिक्खूचा मला विरोध होईल आणि मी तुम्हाला सांगितलं मी काय कोणाच्या विरोधाची चिंता करत नाही, कारण अजूनही मी सामनेर आहे आणि सामनेराला परत जायची परमिशन आहे. हे घ्या तुमचं, चाललो मी परत, पण खरं सांगेल. आणि म्हणून काही गोष्टी बुद्धांनी सांगितलं की स्थळ, काळ, वेळ परतवे माझ्या विनयामध्ये बदल करा. आम्ही ज्याला फायदा आहे तोही करायला तयार नाही आणि ज्याला नुकसान आहे तोही करायला तयार नाही, आणि म्हणून ही गत होते. आणि म्हणून मी परत तुम्हाला एक इशारा देतो, भगवान बुद्धाचा धम्म जेव्हा पुष्यमित्र शृंगाने बृहद्रथाची हत्या केली, बृहद्रथाची हत्या केल्या केल्या त्याला काय मिळालं? तर राज्य मिळालं. धम्म मिळाला का? नाही मिळाला. चुकीच्या धम्मदेशना आजपर्यंत तुम्हाला सांगितल्या गेल्या. बृहद्रथाची हत्या झाल्यानंतर त्याला राज्य मिळालं, राज्याची उलथापालथ झाली, परंतु धम्माचा अनुसरण करणारे लोक त्याला राजा तर मानत होते, पण बुद्धाचा सेनापती मानत नव्हते. आणि म्हणून त्याला दुसरी कृती काय करावी लागली?
तर इथल्या श्रेष्ठीचे खून केले त्यांनी. श्रेष्ठी म्हणजे कोण? त्यावेळेचे धनवान लोक की जे धम्माला आर्थिक मदत करत होते. दुसरी हत्या कोणाची केली? पुष्यमित्र शृंगाने श्रेष्ठीची केली. तरीही धम्म वाढतोच आहे. आणि मग लक्षात आलं की याला वाढवणारे भिक्षू आहे. आणि मग त्यांनी भिक्षूची हत्या त्यांनी केली नाही. कुणी केली? त्यांनी एक फरमान काढलं की जो कुणी भिक्षूचं डोकं आणून देईल त्याला पाचशे मोहरा देण्यात येतील. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, पहिल्या पहिल्यानी बामणाने पकडून दिले, पण पाचशे मोहराच्या लालचे पोटी त्यावेळेच्या बुद्धानेच भिक्षू पकडून दिले. आणि हे सत्य आहे. आणि इथे भिक्षूच्या कत्तली झाल्या, नेमके त्याच पॉइंटवर आता येऊन तुम्ही उभे आहात. तुमच्या लक्षात नसेल पण एकोणीसशे पंचवीस ला स्थापन झालेली आर एस एस, शृंग नावाची आर एस एस हिने लोकशाहीचा खून करून आज ते सत्तेवर काबीज आहे. आहेत की नाही? पुष्यमित्र शृंगाची क्रांती, राज्याची उलथापालथ, हस्तांतरण झालंय. आज त्या वेळेच्या पुष्यमित्र शृंगाचे वारसदार आज सत्तेवरती आहेत. तरीही तुम्ही भीमाची लोक ऐकायला तयार नव्हती. आणि म्हणून श्रेष्ठीमधला पहिला गवई, दुसरा राजस्थानचा I S officer यांचा गवईचा अपमान आणि त्यांचा खून केला जातो. दुसरी प्रोसिजर संघमित्राची तयार झाली, करण्यात आली. आता तिसऱ्या प्रोसिजर करता आमच्यावरती आहे. आणि तुम्हाला जशा लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले आणि तुम्हाला जर सांगितलं दहा हजार रुपये देतो, एक भिक्षू पकडून द्या, तर तुम्ही नुसते पकडूनच नाही देणार, मुंडकं कापून पण द्या. कारण ही पुष्यमित्राची प्रतिक्रांती तुमच्या दारात येऊन उभी आहे. आणि त्या दारात आलेल्या प्रतिक्रांतीला जर थोपवायचं असेल तर भिक्षूचे वर्षावास घडवून फायदा नाही, वर्षावास तुमचे झाले पाहिजे. आणि ते वर्षावास जर तुमचे होत असतील, तुमच्या डोकं जर तुमच्या धडावरती शाबूत असेल तर तुम्ही मात्र भिक्षूचे वध होऊ देणार नाही. कारण त्यावेळेस काय झालं होतं, भिक्खूनी जेव्हा बौद्धानिक भिक्षू पकडून द्यायला सुरुवात केली तेव्हा काही भिक्षू पळून गेले. आता पळून जायला मार्ग नाही, कारण विमानतळ अडाणीच्या ताब्यात आहेत की नाही, नाही जाऊ देणार, तिथेही मारेल.
ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. मला आजच्या प्रसंगी जास्त काही बोलायचं नाही. आपण आर्याजींना ऐकूया. माझी धम्मदेशना तुम्ही रोजच ऐकत आलात. वर्षभरात जरी संपला तरी मी तुम्हाला होकार दिलेला आहे दर रविवारी मिलिंद प्रश्न वाचण्याचा. त्यानिमित्ताने मी दर रविवारी ह्या विहारात येत राहील. एवढ्या संख्येने नाही आलात तरी चालेल, पण यातल्या अर्ध्या जणी किंवा अर्धे जण जरी आले तरी मात्र फायदा होईल. एवढी अपेक्षा व्यक्त करून मी माझी धम्मदेशना इथेच थांबवतो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
खूपच छान. हा?